सत्ताधीश, कंत्राटदार आणि प्रशासन या तिघांची विषारी वृक्षवल्ली एवढी खोलवर रुतलेली आहे की या वृक्षवेलीवर आता बांडगुळं निर्माण झालेली आहेत आणि या बांडगुळांची जे काही खोड आहेत ती मजबूत धष्टपुष्ट झालेली आहेत. मंडळी, मी कोणाबद्दल बोलत आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. गाव पातळीवरील ग्रामपंचायत असो की जिल्हा पातळीवरील जिल्हा परिषद, नगरपंचायत, पंचायत समित्या किंवा महानगरपालिका असो किंवा राज्य पातळीवरील विधानसभा असो, या सर्व पातळीवर सध्या भ्रष्टाचाराने थयथयाट घातलेला आहे. मंडळी, गाव पातळीवरील राजकारण पाहिलं तर ग्रामपंचायतीमधील सरपंच, ग्रामसेवक आणि कंत्राटदार या तिघांची मैत्री असते आणि हे तिघंही ठरवतात की गावामध्ये कोणतं काम आणायचं, गावामध्ये कोणतं विकासाचं काम आणायचं आणि त्या कामामधून आपला कसा हिस्सा वाटून घ्यायचा हे ह्या तिघांचंही ठरलेलं असतं. काही अपवाद असे आहेत त्यांनी त्यांच्या गावामध्ये चांगला विकास केलेला आहे, पण काही असे गाव आहेत त्या गावामध्ये आता देखील विकास नाही. आता देखील विकासाच्या नावावर भ्रष्टाचार केलेला आहे आणि गावामध्ये जेवढे काही कामं आणलेत ते कामं निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत आणि त्या कामाच्या नावावर फक्त लोणी खायचं काम या ग्रामपंचायत पातळीवरील लोकांनी केलेलं आहे. मी सर्वांनाच दोष देत नाही, सर्वच सरपंचांना, ग्रामसेवकांना किंवा कंत्राटदारांना दोष देत नाही. काही अपवाद वगळले तर काही असे लोक आहेत, असे त्या लोकांनी गावाची वाट लावलेली आहे. मंडळी, आज मी परभणी जिल्ह्यातील वडगाव सुक्रिया गावामध्ये आहे आणि या गावामध्ये माझ्या पाठीमागं जो काय तुम्ही हा रस्ता पाहताय ना, हा रस्ता गेल्या 20 वर्षापासून अशा अवस्थेमध्ये आहे. 20 वर्ष झालं या रस्त्यावरून शेतकरी अनेक संघर्ष, अनेक अडचणींना सामोरे जाऊन आपल्या शेतामधील माल या रस्त्यावरून नेण्याचा प्रयत्न करत आहेत. मंडळी, शेतात जाण्यासाठी जे रस्तेच नाहीत तर तुम्ही जर गावात गेलात तर गावामध्ये मुख्य प्रवेश करताना जो रस्ता तुम्हाला दिसेल ना, तो रस्ता देखील अशाच अवस्थेमध्ये तुम्हाला दिसून येईल. मंडळी, जोपर्यंत या गावाला चांगलं प्रशासन भेटणार नाही, जोपर्यंत या गावाला नवीन चेहरा भेटणार नाही, जोपर्यंत प्रत्येक गावाला एक विकास करणारा नवीन चेहरा भेटत नाही, तोपर्यंत गावाचा विकास होणार नाही. स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुकी आता तोंडावर आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार तुमच्याकडे पैसे घेऊन येतील आणि तुमचं मत खरेदी करण्याचा प्रयत्न करतील. मंडळी, तुमच्या हातामध्ये आहे तुमचं मत तुम्हाला विकायचं आहे की गावाचा 5 वर्षे विकास करायचा आहे. जर तुम्ही त्या उमेदवाराकडून 1000-500 रुपये घेतले तर 5 वर्षासाठी तुम्हाला ते त्यांच्या उपकाराखाली बांधून ठेवतील आणि तुम्हाला जर गावाचा विकास करायचा असेल आणि त्या उमेदवाराकडे जाऊन जर तुम्हाला विचारायचं असेल की आमच्या ह्या गल्लीमध्ये रस्ते बनवा, नाल्या बनवा, असं विचारायला तुम्हाला लाज वाटेल, कारण तुम्ही त्या उमेदवाराकडून पैसे घेतलेले असतात. त्यामुळे मंडळी, तुम्हीच ठरवा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला तुमचं मत विकायचं आहे का की तुम्हाला तुमचं पवित्र मत तुमच्या एका नवीन चेहऱ्याला द्यायचं आहे. <clears throat> येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामपंचायतीला एका चांगल्या चेहऱ्याला समोर आणा, जेणेकरून तो चेहरा गावाला एका उंच शिखरावर घेऊन जाईल. मंडळी, विचार तुम्हीच करा. थांबूयात मंडळी इथेच. धन्यवाद.